याच्या व्यतिरिक्त आता आम्ही त्यांच्यामध्ये त्या फेअरमध्ये, ग्लोबल एज्युकेशन फेअरमध्ये स्टुडंट्सला कोणती कोणती मदत करणार आणि काय काय आम्ही त्यांना प्रोव्हाइड करणार हे सगळं सांगतो. सो पहिले स्टुडंटचं प्री काउन्सिलिंग होणार. प्री काउन्सिलिंगमध्ये स्टुडंटला त्यांचं पूर्ण प्रोफाईल बघितलं जाणार, त्यांचे मार्क्स किती आहेत, बॅकलॉग्स किती आहे, या सगळ्या प्रोफाईल अनालिसिस झाल्यानंतर ज्या बाहेर युनिव्हर्सिटीज येणार आहेत, 25+ रँक युनिव्हर्सिटीज चार वेगळ्या देशांमधनं, ह्या युनिव्हर्सिटीला तुम्ही तुमच्या प्रोफाईलनुसार कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुमचा कोर्स आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही भेटलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही त्यांना प्री काउन्सिलिंगमध्ये सांगितल्यानंतर ते जाणार युनिव्हर्सिटीजकडे. एकदा ते युनिव्हर्सिटीजकडे गेले, ते वैयक्तिक युनिव्हर्सिटीसोबत बोलू शकतात बसून. असं नाही की आपण एक ग्रुपमध्ये घोळका घेऊन मग त्यांना असं, सो 1 to 1 त्यांच्यामध्ये कन्व्हर्सेशन स्टुडंट आणि युनिव्हर्सिटीमध्ये होणार. याच्या व्यतिरिक्त आता भरपूर साऱ्या साऱ्या मुलांचं लोनचा प्रॉब्लेम असतो, पैशांचा प्रॉब्लेम असतो की जर वैयक्तिक आम्हाला जर बाहेर देशात शिकायला जायचंय तर आम्हाला खर्च किती येणार किंवा हा खर्च कसा मॅनेज करायचा. सो याच्यासाठी आम्ही तिथं बँक्स पण असणार आहेत. जवळजवळ 3 ते 4 वेगवेगळ्या बँक्स असणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं HDFC येईल, IDFC येईल, फर्स्ट बँक, अशा वेगवेगळ्या बँक्स येणार आहेत, राईट. त्याच्यामध्ये त्यांनी पार्ट टाइम जॉब कसा करावा, ते कसं मिळवावं. त्याच्यानंतर फॉरेक्स का असतं की फॉरेक्सचं तुम्ही पैसे कुठून रिम्बर्स करावे, कुठे पैसे तुम्हाला कमी लागतील, फ्लाईट तिकीट कसं पाहिजे, जे व्हिसा आहे व्हिसा कसं काढून द्यायचं, या सगळ्या गोष्टी आपण त्यात इन्क्लूड करणार. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं, जेवढे टियर 1 सिटीज आहेत, जसं तुमचं पुणे, मुंबई, दिल्ली, बँगलोर, इथं जे फेअर्स होतात, जे नाशिकमध्ये आतापर्यंत कधीच झालं नाही, आता पहिल्यांदा होणार. इथं जे फेअर्स होतात या मोठ्या सिटीजमध्ये, त्या फेअर्समध्ये करिअर काउन्सिलिंग नावाची गोष्ट नसते, राईट. सो आपण पहिल्यांदा असं करणार आहे की त्यात करिअर काउन्सिलिंग पण आणणार आहे की 10वी नंतर किंवा 12वी नंतर मुलाला समजत नाही 12वी झाल्यानंतर की त्यांनी कॉमर्सला जावं, कॉमर्स फील्डमध्ये जावं का सायन्स फील्डमध्ये जावं. जरी 12वीला सायन्स घेतलेला असेल तरी पण भरपूर मुलं हे कॉमर्स फील्डला अंडर ग्रॅज्युएशनला शिफ्ट होणार, तर आपण ते पण करणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर IIT सोबत IIT रुडकीनी आतापर्यंत टायअप कधीही कोणाशी केला नाही समर स्कूलसाठी. आमच्यासोबत पहिल्यांदा StudySmart जी आमची कंपनी आहे त्यांच्यासोबत पहिल्यांदा त्यांनी टायअप केलेला आहे. त्याच्यामध्ये स्टुडंट्सला आपण समर स्कूल जे आहे IIT सोबत, IIT कॅम्पसमध्ये, ते पण आपलं होणार आहे तिथं, त्याचा पण एक डेस्क लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त ST कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, राईट, जे ST मध्ये येतात, म्हणजे तुमचं आदिवासी जे याच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये जे स्टुडंट्स येतात किंवा जे विद्यार्थी येतात, यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही गव्हर्नमेंट सोबत टायअप झालेला आहे. तर 40 विद्यार्थी वार्षिक जो त्यांचा पूर्ण खर्च आहे बाहेर देशात जाण्याचा, म्हणजे त्यांच्या परीक्षांपासून त्यांचे फ्लाईट तिकीट पासून इथून मुंबईला जाण्यापर्यंत जो खर्च आहे तो त्याच्यानंतर त्यांचं बाहेर देशात परदेशात राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं, त्यांचं शिक्षणाचा खर्च हा पूर्ण आपण गव्हर्नमेंटकडनं त्यांना स्कॉलरशिप करून देणार, राईट? सो याच्यासाठी आम्ही आता मागच्या वर्षी ऑलमोस्ट 8 ते 10 स्टुडंट्स आदिवासी जे डिपार्टमेंट आहे, आदिवासी विकास जे आहे, त्याच्याकडनं या विद्यार्थ्यांना आपण ती शिष्यवृत्ती, जे आपण स्कॉलरशिप म्हणतो, हे आपण त्या विद्यार्थ्यांना दिलं, त्याच्यावर सुद्धा त्या विद्यार्थ्यांना गायडन्स देण्यात येईल. हा आमचा जो ग्लोबल एज्युकेशन फेअर आहे हा 4 एप्रिलला दुपारी 2 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. याचं जे ठिकाण आहे, लोकेशन, ते लोकेशन आहे पलाश हॉल, तिसऱ्या मजल्यावरती गुरुदक्षिणा ऑडिटोरियम जे आहे, श्रद्धा petrol pump, college road, Shraddha petrol पंपच्या exact समोर कॉलेज रोडला आहे, राईट? त्याच्यानंतर.